नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीपूर्वी तालुक्यात राजकीय वादळ, पैशाच्या जोरावर उमेदवारी, एकनिष्ठ कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात राजकीय वातावरण तापू लागलं आहे. उमेदवारी देताना उमेदवाराचे सामाजिक कार्य, जनतेशी असलेली नाळ, संघर्षशील राजकीय कारकीर्द आणि लोकहिताचे निर्णय घेण्याची क्षमता याकडे दुर्लक्ष करून केवळ आर्थिक सुबत्तेच्या निकषावर उमेदवारी दिली जात असल्याचा गंभीर आरोप पुढे येत आहे. तालुक्यातील काही ज्येष्ठ नेत्यांचा हा कल असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. खासदारकी व आमदारकीच्या निवडणुकांमध्ये पक्षासाठी अहोरात्र काम करणाऱ्या, रस्त्यावर उतरून पक्षवाढीसाठी झटलेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत संधी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र या अपेक्षा आता पूर्णपणे मावळताना दिसत असून अनेक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. प्रत्येक भागात सातत्याने काम करणारे, जनतेच्या प्रश्नांसाठी आवाज उठवणारे आणि लोकहिताचे ठोस निर्णय घेण्याची क्षमता असणारे इच्छुक उमेदवार डावलले जात असल्याने नेमकं न्याय कुणाला, असा सवाल उपस्थित केला जात आहे. मतदारसंघातील सामान्य कार्यकर्ते आणि नागरिकांमध्येही या निर्णय प्रक्रियेबाबत संभ्रम व नाराजी वाढताना दिसत आहे. तालुकास्तरीय नेतृत्वाकडून इच्छुक उमेदवारांची चाचपणी करताना त्यांच्या आर्थिक ताकदीलाच प्राधान्य दिले जात असल्याचा आरोप होत असून यामुळे पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते तालुकास्तरीय पक्षश्रेष्ठींवर उघड नाराजी व्यक्त करत आहेत. ही नाराजी आता बंद दाराआड न राहता चौका चौकात, चहाच्या टपऱ्यांवर आणि बैठकींमध्ये खुलेआम चर्चेचा विषय बनली आहे. जर वेळेत योग्य निर्णय घेतला नाही तर या नाराजीचा थेट परिणाम निवडणुकीत पक्षाला भोगावा लागू शकतो, अशीही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. उमेदवारी देताना आर्थिक सुबत्तेपेक्षा सामाजिक बांधिलकी, कामाचा अनुभव आणि जनतेचा विश्वास या निकषांना प्राधान्य दिलं जाईल का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राहुल गायकवाड, अर्जुनवाड, शिरोळ.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.